नमस्कार. भूमी ही हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि रागिणीने निलांबरीला तिच्यावर लक्ष ठेवायला सांगितलेलं असतं. भूमी हॉस्पिटलमध्ये आल्याबरोबर निलांबरी देखील हॉस्पिटलमध्ये जाते पाठोपाठ आणि भूमी डॉक्टरांशी बोलत असताना हात जोडताना निलांबरी बघते आणि तिला धक्का बसतो. निलांबरी लगेच पौर्णिमाला फोन करून सांगते आणि पौर्णिमा लगेच हे सगळं रागिणीला सांगते. रागिणी म्हणते, म्हणजे काहीतरी गडबड आहे, भूमी काहीतरी सत्य लपवते, मला वाटतंय तिच्या काहीतरी प्रेग्नन्सीमध्ये नक्कीच काहीतरी गडबड असणार असं पौर्णिमा म्हणते. तेव्हा रागिणी म्हणते, हो, ते नक्की काय गडबड आहे, ती कसलं सत्य लपवते ना, हे आपल्याला शोधून काढलंच पाहिजे. तर इकडे पौर्णिमा घरी येते आणि भूमी हॉस्पिटलमधून घरी आलेली असते. भूमीच्या हातात फाईल असते. ती फाईल वरून पौर्णिमा जिन्यातून बघते आणि म्हणते, हीच ती फाईल, याच फाईलमध्ये ते सत्य दडलेलं असणार. काय गुपित आहे, काय सत्य लपवते ही भूमी, हे सगळं या फाईलमध्ये असणार. भूमी ही देवी योगेश्वरी जवळ येते आणि म्हणते, देवी योगेश्वरी आई, मी हे एवढं माझं प्रेग्नन्सीचं मोठं सत्य आकाशला नाही सांगू शकत, तो टेन्शन घेईल, त्याला आता वाईट वाटेल, त्यामुळे मी त्याच्यापासून हे लपवत आहे. प्लीज मला शक्ती दे आणि माझ्या आकाशला याबद्दल काहीच समजू देऊ नकोस. तर आता पौर्णिमाने ती फाईल बघितलेली असते. इकडे पौर्णिमा परत रागिणीला भेटायला येते आणि अभिजित देखील तिथेच असतो. तेव्हा रागिणी म्हणते, काही झालं ना तरी आपल्याला त्या पौर्णिमा ती भूमीवर लक्ष ठेवायला हवं. तू त्या भूमीवर लक्ष ठेव, बारीक नजर असू दे, ती काय करते, कुठे जाते यावर बारीक हालचालींवर लक्ष ठेव. आपल्याला ना नक्की ती काय सत्य लपवते, काय नक्की गुपित आहे हे समजलं पाहिजे. तिने मला प्रेग्नंट राहिल्यापासून त्या बाळाच्या नावावर खूप त्रास दिला आहे. आता मी त्याचा वापर करून तिला त्रास देणार आहे. एकदा का ती सत्य आपल्याला समजलं ना की ते सत्य आपण आकाशसमोर पुराव्यासकट आणायचं आणि परत एकदा मग भूमीने सत्य तुझ्यापासून लपवलं म्हणून आकाशला वाईट वाटेल आणि त्या दोघांच्या नात्यात परत एकदा ठिणगी पडेल. ती असं काहीतरी सत्य आहे की ती मुद्दाम ते आकाशपासून लपवते आणि ते सत्य आपण आकाशसमोर आणायचं आणि परत एकदा दोघांमध्ये फूट पाडायची. तेव्हा लगेच अभिजित म्हणतो, हो आई, आपण आता असंच करूया. पौर्णिमा, तू भूमीवर बारीक लक्ष ठेव. तेव्हा पौर्णिमा म्हणते, मला माहीत आहे ते सत्य काय आहे आणि आपल्याला ते लवकरात लवकर कळेल, त्याचा पुरावा देखील आपल्या हातात येईल. तेव्हा रागिणी म्हणते, मूर्ख मुली, मग बोल ना पटकन काय आहे. तेव्हा पौर्णिमा म्हणते, ती फाईल, भूमी हॉस्पिटलमधून जी फाईल घेऊन आली होती त्या फाईलमध्ये सर्व सत्य आहे, तेच गुपित ती लपवते आकाशपासून आणि आपल्यापासून. आता मात्र रागिणी म्हणते, अगं मूर्ख मुली, मग ती फाईल बघितली, चोरून आणायची ना, घेऊन यायची इकडे. तेव्हा पौर्णिमा म्हणते, भूमीच्या हातात होती. रागिणी म्हणते, मग आजच्या आज रात्री ती फाईल तू चोरायची.
तेव्हा पौर्णिमा म्हणते, काय मी कशी चोरणार? तेव्हा अभिजित म्हणतो, तूच चोरणार, मग मी चोरणार का? तेव्हा रागिणी म्हणते, पौर्णिमा तू ती फाईल चोरून आणायची. आता मात्र पौर्णिमाला भीती वाटते. आता पौर्णिमा फाईल चोरताना भूमी बघेल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.